ढगाळ हवामान, संततधार पाऊस, पानांवर पिवळसर डाग, शिरशिरणाऱ्या फांद्या, उमलण्याआधीच सुकणारी स्वप्न. एप्रिल छाटणीनंतर अवेळी पावसाचा धोका टाळता येत नाही आणि त्याचं थेट परिणाम: फुटणारी कोवळी फूट वाढीऐवजी रोगांचं घर बनते. डाऊनी मिल्ड्यू, करपा, कोवळ्या पानांवर बुरशीचे त्रिकोण ठिपके आणि रोगाचा वेगाने होणारा फैलाव. पण आता काळजीचं कारण नाही, यावर उपाय आहे. स्टेप ऑर्गनिका घेऊन आलंय नैसर्गिक, जैविक आणि प्रभावी संरक्षण. ryncol 2 ग्रॅम, ज्यात आहे बॅसिलस सबटिलिस घटक, जे आहे अचूक जैविक फंगीसाइड. pseudoForce 2 ग्रॅम, ज्यात आहे स्युडोमोनास फ्लोरेसन्स घटक, जे आहे बुरशीचं नैसर्गिक कवच. हे दोन्ही प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करा आणि बघा, तुमची बाग पुन्हा जोमात येते. आजच वापरा आणि तुमचा अनुभव शेअर करा. स्टेप ऑर्गनिका, नैसर्गिक शेतीसाठी तुमचा खरा साथीदार.